श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, गुरुपौर्णिमा येत आहे दहा जुलै रोजी. दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर एकवीस दिवस आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तर करायचंच आहे. अकरा माळी जप आपल्याला एकवीस दिवस करायचेच आहे. त्याचबरोबर तारक मंत्र देखील आपल्याला एकवीस दिवस करायचा आहे. पण त्यासोबत आजचा हा व्हिडिओ आहे की तुम्हाला कुठलं स्तोत्र हे म्हणायचं आहे. या स्तो या स्तोत्रामुळे तुम्ही हे स्तोत्र फक्त तुम्हाला पाच मिनटं म्हणायचं आहे. या स्तोत्राचं पठण केलं की सगळे संकटं दूर होतील. आणि यामुळे ते स्तोत्र कुठलं ते मी तुम्हाला सांगणार तर आहेतच, पण एक कमेंट येते, एक कमेंट आली होती मला की ताई आमच्याकडून सेवा होत नाही किंवा आम्ही ही सेवा कितीही केली तरी आमचे संकट काही दूर होत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे की स्वामी सेवेत आम्ही आलो पण आमचे संकटात उलट वाढ होत चालली आहे, कमी होत नाही आहे, बरंच काही काही असं आहे. तर बघा, स्वामी सेवेत आपण आलो आहोत. श्री स्वामी समर्थ आपले गुरु आहेत. आपली भरपूर परीक्षा स्वामी घेत असतात, तो ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी संकटही तेच निर्माण करतात, पण त्यातून मार्ग दाखवण्याचं काम देखील स्वामी करत असतात. बऱ्याच वेळा आपल्या प्रारब्धामुळं आपली सेवा ही खंडित होते आणि बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडतात, पण ते चुकीचं आहे. आपण क आपण का विसरतो की संकट कितीही मोठं असलं तरी त्या संकटाहूनही मोठे आपले स्वामी आहेत. म्हणून कधीही न न डगमगता स्वामी सेवेत फक्त चालत राहा. कारण स्वामींनी एकदा आपल्याला जर हात दिला तर ते सोडत नाहीत, ते कधीच सोडत नाहीत, ते कधीच आपला हात सोडत नाही. तर ते सो ते नेहमीच आपल्या पाठीशी उभे असतात आणि येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करतात व नंतर आपल्या ओंजळीत इतकं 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 सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. त्यामुळे प्रत्येकाने स्वामींची सेवा करा. कुठलंही संकट आलं तरी माझे स्वामी माझ्यासोबत आहेत हे कधीही विसरू नका. आणि संकटात वाढ केव्हा हो होते, केव्हा आपल्या समस्या वाढत जातात, जेव्हा आपण खूप सेवा करतो. सेवा जेवढी आपण करतो, जेवढे स्वामी आपला संयम बघत असतात, तेवढ्या वेळेला स्वामी आपल्याला मार्गदर्शन करण्याचं काम करतात आणि त्यामुळे आपली सेवा अधिक होत जाते आणि ते संकट आपोआप कमी व्हायला लागतात. तर तुमचा संयम खूप महत्त्वाचा आहे या सेवेमध्ये. असं नाही की तुम्ही आता स्वामी सेवा करायला लागला, संकट आलं म्हणून तुम्ही स्वामी सेवा करायलात आणि लगेच तुम्हाला स्वामी प्रगट होऊन सांगतील की बाबा तुझं संकट आता दूर होईल, असं नाही होणार. तुम्हाला तुमची सेवा ही करत जायची, तुम्हाला स्वामींवर विश्वास ठेवत जायचा आहे. जेवढे तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवणार तेवढे स्वामी तुमच्या सर्व दुःख, अडचणी, समस्या हे याचं निवारण आपोआप होणार, तुम्हाला कळणार पण नाही. त्यासाठी तुम्हाला स्वामी सेवा ही करावीच लागणार आहे, त्यात कुठलाच खंड पडू देऊ नका. तर जीवनात येणाऱ्या समस्या, अडचणी यासाठी देखील आजचा हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये घोर कष्ट उद्धार स्तोत्र हे जे आहे ते एकवीस दिवस आपल्याला सर्वांना म्हणायचं आहे, पठण करायचं आहे. त्याचबरोबर दत्तबावनी देखील आपल्याला म्हणायची आहे. घोरकष्टधारक स्तोत्र म्हणजे काय, तर घोर कष्टद्वार उद्धार स्तोत्र हे एक प्रभावी असं स्तोत्र आहे जे भगवान हनुमान यांचं यांना उद्देशून ते रचलेलं आहे. या स्तोत या स्तोत्राचा उद्देश म्हणजे मनुष्याच्या जीवनातील घोर म्हणजे अत्यंत तीव्र असं गंभीर संकट आणि या कश या संकटापासून या कष्टापासून उद्धार म्हणजे मुक्ती मिळवणे. तर संकटमोचक देवता आपली हनुमानजी आहेत, त्यामुळे घोर कष्टोद्धार या नावाचा अर्थच असा आहे की घोर, तीव्र कष्ट, दुःख, अडचणी आणि उद्धार म्हणजे सुटका, मुक्ती या स्तोत्रातच त्याचा अर्थ सामावलेला आहे. हे स्तोत्र वाचल्यामुळे आपल्याला सर्व प्रकारची संकटं असतील, रोग असेल, मानसिक तणाव असेल, वाईट शक्ती यांचा नाश देखील होतो. हे हे स्तोत्र कोणी वाचायचं आणि का वाचायचं, तर ज्यांना जीवनात वारंवार अपयश, नोकरी व्यवसायात अडचणी येत असतील, कौटुंबिक क्लेश असेल, रोग, शत्रू म्हणजे म्हणतात ना की नाही त्याचं त्याला माझं हे चांगलं बघवत नाही, असे जे लोकं असतात, मानसिक अशांती अशी भासत असेल तर हे स्तोत्र भक्तिपूर्वक तुम्ही वाचा, नक्की तुम्हाला याचा अनुभव येईल. मंगळवार आणि शनिवारी देखील तुम्ही याचा हा विशेष दिवस असं म्हटलं जातं की या दिवशी तुम्ही वाचलं तर खूपच चांगलं आहे. या दिवशी हे स्तोत्र पठण केल्याने विशेष अशी फलप्राप्ती आपल्याला होत असते. तर हे स्तोत्र वाचल्याने विद्यार्थ्यांना देखील कुठल्याच प्रकारचं अपयश मिळत नाही, व्यावसायिकांनाही मिळत नाही. आणि हे स्तोत्र प म्हणजे वाचल्यानंतर शत्रू नाश होतो, संकट निवारण, अचानक येणाऱ्या अडचणीपासून आपलं रक्षण व्हायला लागतं, मानसिक शांतता राहते, चिंता कमी होते, आत्मबल मनोबल वाढतं, आत्मविश्वास येतो आणि वाईट शक्तींचा पराभव जो आहे तो होतो. आपण जेव्हा एकवीस दिवसाची स्वामीचरित्र सारामृताची जी सेवा करत आहोत त्या सेवेच्या दरम्यान आपल्याला ही ही एक छोटीशी सेवा करायची आहे. घोरकष्टधारक उद्धार स्तोत्र हे केव्हा व कसं वाचायचं, तर रोज सकाळी किंवा अथवा संध्याकाळी तुम्ही स्नानानंतर एकाग्र चित्तानं हे वाचायचं आहे. आपल्याला देवा घरासमोर बसून तुम्ही वाचू शकता आणि मग शक्य शक्यता ज्यांना जमेल त्यांनी वाचायचं आहे. आणि काय माहिती का, गुरु आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो किंवा स्वामीचरित्र सा सारामृताचं पारायण करतो, दत्त महाराजांची सेवा करतो, तर हे तर सर्व खूपच महत्त्वाचं आहे. पण यासोबत हे देखील तुम्ही घोर कुष् घोर कष्ट उद्धार स्तोत्र हे देखील तुम्हाला पठण करायचं आहे. हे सगळं दत्त हे सगळे दत्तरूप आहेत. दत्त महाराज असतील, नृसिंह सरस्वती महाराज असतील, स्वामी समर्थ महाराज असतील, कोणत्याही परमेश्वराची तुम्ही सेवा करा, तुम्हाला लाभ हा नक्की होणार आहे. पण मला असं वाटतं लाभापेक्षा मनशांती, समाधान हे खूप महत्त्वाचं आहे. दत्तबावनी ही देखील तुम्हाला पठण करायची आहे, ती अकरा वेळा तुम्हाला पठण करायची आहे. यामुळे काय होतं, आठवा गुरु असेल किंवा बारावा गुरु असेल बारावा गुरु असेल तर जिथे दुःख, संकट, त्रास आहे ते तारून नेण्याची कामं दत्तबावनी हे करत असते. आणि आ ज्यांना गुरु आहे, आठवा गुरु आहे, बारावा गुरु आहे, त्यांनी दत्तबावनीचं पठण नक्की करावं. दत्तबावनी ही संकल्पयुक्त करा, म्हणजे त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. अकरा वेळेस तुम्हाला दत्तबावनी मा पठण करायचे आहे. महाराजांची सेवा देखील होईल आणि प्रत्येकाची सद्भावना ही प्रेम असेल, अडचण असेल, संकट, दुःख सर्व संकल्प करताना तुम तुम्ही तुमची अडचण ती सांगायची आणि एकवीस दिवस तुम्हाला दत्तबावनी अकरा वेळेस पठण करायची आणि घोर कष्ट उद्धार स्तोत्राचं देखील पठण आपल्याला करायचं आहे. अचानक कुठल्याही मानसिक, शारीरिक अडचण येते, संकट येतात, घोर कोष्ट घोर कष्ट उद्धार स्तोत्र हे संस्कृतमध्ये आहे. हे एक ते दीड मिनटं लागतात त्याला वाचायला. आणि कुठलीही सेवा करत असताना ही संकल्पयुक्त करावी. आणि संकल्पयुक्त जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा परान्न हे घेऊ नये. आणि जर चुकून होऊन जर होतं बघा, मी इकडे गेले तिकडे गेले तर थोडंफार येतं, पाणी पिण्यात येतं किंवा काही खाण्यात येतं, तर त्यावेळेला गायत्री मंत्र म्हणायचा. पण काय माहिती आहे का, गायत्री मंत्र हा एक ऑप्शन आहे म्हणून आपण कायम कुठं जाऊन खायचं आणि गायत्री मंत्र म्हणायचा हे चालणार नाही. चुकून हुकून कधीतरी झालं ती वेगळी गोष्ट, पण काय वा वारंवार जर हे होत असेल तर हे योग्य नाही. आणि अचानक जर आपण आता समजा मठात जातो, केंद्रात जातो, त्या ठिकाणी आपण प्रसाद घेतो तर तो प्रसाद आपल्याला चालतो. त्या प्रसादाची त्या प्रसादाच्या वेळेला आपल्याला गायत्री मंत्र म्हणण्याची गरज नाही, कारण तो गुरुचा प्रसाद आहे. आणि अशा ठिकाणी आपण प्रसाद घेतला तर त्याचं कुठलंही काय म्हणतात पाप वगैरे लागत नाही. आणि मासिक धर्मात ही सेवा आपल्याला करायची नाही, ही सेवा आपल्याला थांबवायची आहे. नंतर जेव्हा आपण मासिक धर्म झाला त्यानंतर आपण ही सुरू सेवेला सुरुवात करू शकता. शक्यतो बाहेर जायचं टाळावं. आणि या कालावधीमध्ये तुम्ही तीन गुरुचरित्र पारायणाची देखील सुरुवात करू शकता या एकवीस दिवसांमध्ये. आणि सांगता ही अमावस्येला येते, तर तेही करू शकता, काही अडचण नाही. एकविसाव्या किंवा बाराव्या दिवशी सांगता करायची आहे. नैवेद्य जो काय आहे तो तुम्ही दाखवू शकता. एकवीस दिवस ब्रह्मचर्याचं पालन करा. गुरुचरित्र पारायण जे करणार असेल त्यांनी कांदा लसूण हा खायचा नाही. जे गुरुचरित्र पारायणाला जे नियम आहेत तेच नियम आपल्याला करायचे आहेत. आणि गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे, याचे नियम नक्की पाळायचे आहेत. दत्तबावनी असेल, घोरकष्ट उद्धार स्तोत्र असेल, घरात कुठल्याही प्रकारचं मद्यपान, धूम्रपान, मांसाहार करायचा नाही. जेव्हा वाटेल तेव्हा आपण गुरुचरित्र वाचायचं नाही. ज्या संकल्पयुक्त गुरुचरित्र वाचत आहात तेव्हा तुम्ही वाचू शकता. दत्त जयंती ही दत्त दत्त जयंतीला आठव्या दिवशी याची सांगता कर होते. हे स्तोत्र दररोज मंगळवारी किंवा शनिवारी आपल्याला वाचायचं आहे, घोर कष्ट उद्धार स्तोत्र. तर हे सर्व करत असताना आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे, स्वामीचरित्र सारामृत वाचायचं आहे आणि अकरा माळी जप करायचा आहे स्वामी समर्थ महाराजांचा. त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. अभिषेक हा दररोज करायचा आहे एकवीस दिवस स्वामी महाराजांच्या मूर्तीला. आणि त्यानंतर दत्तबावनी आणि घोर कष्ट उद्धार स्तोत्र हे आपल्याला पठण करायचं आहे. यामुळे येणाऱ्या संकटाची तीव्रता ही कमी होते व नंतर आपल्या ओंजळीत इतकं सुख येतं की त्या सुखाची आपण कधीही कल्पना केलेली नाही. म्हणून स्वामींवर विश्वास ठेवा आणि आपली सेवा ही चालू राहू द्या. कुठल्याच प्रकारची अडचण येत असेल तर घाबरू नका आणि सेवा करत असताना खंड पडू देऊ नका. त्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर थोडंफार तरी तुमच्यावर जर तुम्हाला वाटतं की मी एवढी सेवा करते तरी माझ्यावर संकट येत आहे, तर ते संकट कोणावर येतं? जो पेलण्याच्या लायक असतो. असं म्हणतात ना की नाही बाबा तो खरंच त्यांनी करून दाखवलं, त्यांनी त्या संकटातून मार्ग मार्ग काढला. कारण प्रत्येकाला प्रत्येकासाठी म्हणजे प्रत्येका प्रत्येक व्यक्तीला त्याच्या म्हणतात ना लायकीनुसार संकट दुःख हे मिळत असतं. म्हणजे तू त्यातून आपण आपली हे दाखवायची आहे की आपण किती ह्या संकटाला तोंड देतो, कशा प्रकारे तोंड देतो, त्यावर खूप महत्त्व आहे. आणि त्याच्यामुळं स्वामी त्यालाच निवडतात जो संकट पेल पेलण्याची ताकद ठेवतो, जो त्या संकटातून मार्ग काढण्याची ताकद ठेवतो. त्यामुळे संकटाला कधीही घाबरायचं नाही. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.